हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर मस्तपैकी झाडून झोडून घेतलेला आहे. गावाला आले ना मी तर मीच झाडून घेत असते सगळं व्यवस्थित, सगळं स्वच्छ करीत असते. दाखवते तुम्हाला. इथून झाडलंय सगळं. तर इथून हे बघा इकडं इकडं बकऱ्यांचं एवढा कचरा इथं गोळा केला आहे सगळा. इथं मग दुपारी चटई टाकून बसायचं झाडाखाली लिंबाच्या. हे बघा. आणि इकडं बकऱ्यांना गवत बांधलंय. हे बघा, असं बांधावं लागते, मग ते खात्यात. खाली टाकलं तर खात नाहीत ते, तुडून घेतात. असं बांधलं त्याला गवत खायला, मध्ये खात्यात असं. हिला बांधले असंच. मस्तपैकी सकाळचं वातावरण झालेलं आहे. सूर्य उगवलाय, छान असं वातावरण झालंय सकाळचं. आणि दुधी भोपळ्याचा वेल हा एवढा पांगला इथं सगळा. इकडं चूल पेटवली, पाणी ठेवलंय आंघोळी करायला. रात्री झाला थोडा पाऊस, सर पण थोडंसं ओल्लं झालं, पण पेटवली चूल. मस्तपैकी चाललाय जाळ आता. आता आवरायचंय, आंघोळी वगैरे करायचे, चहा पाणी घ्यायचा. आता आज पण थोडं काम आहे, तेवढं करून यायचं. गावाला आलं तर आराम भेटत नाही, काही ना काही काही ना काही कामं राहतातच मग. आज जरा आधार कार्ड अपडेट करायला जायचं आहे, तेवढं काम झालं का मग झालं, कामच झालं. ते मेन महत्त्वाचं काम राहिलं आता तेवढं, तर तेवढं करून यायचं आज आवरून. आणि इकडं बांधलं ते गोर छोटंसं, इथं बांधलं त्याला. मस्त सकाळचं वातावरण भारी वाटतंय.
बघा. मारते का काय? मारायला लागले. <laughs> हे शेजारीच आपले इथले. पडलंय आज छान मस्तपैकी. आई भांडे घासते तिकडं. हे कढीपत्त्याचं झाड लय भारी आलंय मस्तपैकी. हे गवत खातं इथं, गोरं बांधले. साईडचा सगळा परिसर असा आहे आमच्या इकडचा गावाचा. पाट आहे जवळचा असा, पाटाचं पाणी काय आता नाही आहे, मागच्या 15 दिवसात येऊन गेलं. हे साईडने असा ऊस लावलेला आहे. हे शेजारचेच घर आहे आपल्या इकडचं. बकऱ्या बांधल्यात बाहेर त्यांनी पण. त्या भारी वाटतंय सकाळी सकाळी मस्त छान असं. हे इकडचे दुसरे शेजारी जवळजवळ आहेत घर बनायला, पण रात्रीची भीती वाटते. हे आपलं <clears throat> पाठीमागचा भाग घराचा हा. हे शेजारी थोडे लांब आहेत, तिकडे राहतात. तर चला घेते आवरून. तर चला मग आवरते आता पटापटा. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की, सकाळचं वातावरण तुम्हाला. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.